हा,
इकडे. अगं मावशी, एक वीत लांब 2 इंच रुंद.
काय म्हणाली? एक वीत लांब आणि 2 इंच रुंद.
अगं मावशी, एक वीत लांब 2 इंच रुंद, लाल भडक, माल कडक आणि मावशी हवं तर दाबून बघ परत बघ.
अगे पोरी, तुझा माल लाल भडक असला तर चालेल, पण कडक नको ग बाई. आधीच अगं आधीच कुठं मुखात चार राहिलेस ते तुझ्या जायचे कडक मालाने पडून.
काय मावशी? अगं मावशी, तुला अजून समजलं नाही.
हा, आता सांगितल्याशिवाय समजणार कसं?
अगं मावशी, कोकमची पेप्सी बघ.
होय, लय छान. चल माग, तुझं काय घेतलंस? हा, रवा.
मावशी, मी विक्रीसाठी घेतलाय बरं रवा.
परंतु पोरी, रवा पाडलेला घेतलास की दळलेला घेतलास ग?
अगं मावशी, तुझ्याकडे रवा पाडतात का ग?
नाही नाही, आमच्या इकडे सर्वजण रवा दळतात म्हणून तुला विचारलं, पाडलेला रवा घेतलास की दळलेला घेतलास तो?
अगं मावशी, तळलेला घेतलाय बघ.
हा
मी घेतला विक्रीसाठी रवा आणि त्यात टाकली थोडी साखर.
हा, आणि आता त्याच्यात साखर कशाला टाकली?
अगं शिरा गोड व्हायला नको का?
असं होय, म्हणजे शिरा गोड होण्यासाठी त्यात टाकलीस तू साखर.
होय.
आणि काय केलंस?
आणि हॅलो हॅलो.
ए पोरी, जास्त हलव नको, मध्ये दांडा मोडायचा.
अगं मावशी, कसा कसा मोडेल?
हा
दांडा माझ्या नवऱ्याचा आहे.
हा, पोरी, तो दांडा तुझ्या नवऱ्याचा असला तरी तो दांडाच आहे ना. हे राधे, तुला काय म्हणते?
काय मावशी? काय बोलते मावशी?
दांडा माझ्या नवऱ्याचा आहे.
अगं मावशी, तसं नाही ग, तिचा नवरा आहे ना रानात गेला होता आणि बांबूचा दांडा आणलाय.
मग म्हणजे तो मजबूतच असणार.
हो हो, मजबूतच असणार.
मग बस हलवत मोड बरं आपल्या बाजूला कुठे जाते. तू काय घेतलास?
अगं मावशी, विक्रीसाठी घेतला मावा.
काय घेतलास?
मावशी, विक्रीसाठी घेतलाय मावा आणि ज्यांना कोणाला हवा त्यांना रात्री ऑनलाईन हवा बघ.
हे पोरी, आता पण सारेजण माझे ऑनलाईनच आहेत, पण समजा बिचारांना एकदा नाही रेंज भेटली तर बिचारांनी तिकडे गोंडात जावा असंच ना? होय काय? चल मग. होय मावशी, तू काय घेतलास?
मावशी, मी घेतला केला.
केला. पोरी, केला वसईचा घेतलास की माझ्या सावर्ड्याचा ग?
अगं मावशी, सावड्याचा कसे घेऊ, माझ्या बाबांचा केला घेतला.
बाबांचा केला घेतलास? ये राधे, इकडे ये.
काय ग मावशी?
ही पोरगी बघ काय म्हणते, मी माझ्या बाबांचा केला घेतलाय म्हणून.
काय बोलते? अगं मावशी, तसं नाही ग, तिच्या बाबांची ना केळ्याची हातगाडी आहे.
हा मग हे कधी सांगायचं ती?
होय काय? अगं मावशी, ती नवीन आहे ना.
नवीन असली म्हणून बोलते कशी चुरू चुरू, मी घेतला माझ्या बाबांचा केला म्हणून.
अगं मावशी, ते राहू दे, आता तूही काहीतरी घेतलं पाहिजेस बघ.
हा, अगं मी काय घेणार? एवढं तुम्ही साऱ्या जणी सुंदर सुंदर माल घेतलाय, आता ही म्हातारी काय घेणार?
अगं मावशी, आपण पोरीवर काहीतरी तूही घेतलं पाहिजे.
तुझी बळजबरी आहे असं होय?
होय होय.
मग ऐक तर. अगं राधे, ती शालू नेसली लोकाचा.
काय मावशी?
हा, विक्रीसाठी शालू नेसली लोकाचा आणि माल घेतला बघ बिन भोकाचा.
मावशी, बिन भोकाचा.
हा बिन भोकाचा. परंतु राजे मला सांगा, तुम्ही आधी गवळ्याच्या पोरी आहात की घिसाड्याच्या पोरी आहात ते?
अगं मावशी गवळ्याच्या.
गवळ्याच्या आहात ना? मग तुम्ही एवढे वर्ष बाजार केलात, बाजारात कुठं तुम्हाला बिन भोकाचा माल दिसलाच नाही?
होय. नाही मावशी.
कसा दिसणार? अगं तुमच्या वेळेत हा माल नव्हताच. अगं ते सौभाग्याचं लेणं, कुंकू आणि टिकली तेच घेतलंय मी. चला लवकर.
चल मावशी, चल मावशी.